नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रोशनीज किचनमध्ये. तर आजची recipe मी तुम्हाला दाखवणार आहे की अगदी टम्म फुगलेली पुरी कशी बनवायची. तर तुम्ही इथे बघू शकता का माझ्या पुऱ्या किती छान फुलल्या आहेत आणि अगदी म्हणजे तेलकटसुद्धा झालेल्या नाही आहेत त्या आणि एकदम मऊ झालेल्या आहेत. तर बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपण पुऱ्या तेलात टाकतो ना तर ते व्यवस्थित फुलत नाही आणि असे बारीकच राहतात. त्याच्याने काय होतं की पुऱ्या आहे ना खायला अशा एकदम कडक लागतात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता माझ्या पुऱ्या किती छान फुलल्या आणि त्यांना कलर पण किती छान आलेला आहे. तर इथे आपण लगेचच recipe ला सुरुवात करूया. तर इथे मी चार ते पाच चपात्यांसाठी जेवढं गव्हाचं पीठ लागतं तेवढं मी पीठ इथे घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी दोन चम्मच बेसन पीठ ॲड केलं आहे. इथं बेसन पीठ ॲड करायचंच नक्की, कारण त्याच्याने फार छान चव येते. सुरुवातीला सगळे ड्राय इंग्रेडियंट्स इथे ॲड करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर एक चम्मच इथे जिरे ॲड केले आहे मी, अर्धा चम्मचला पण कमी हळद ॲड इथे केली आहे आणि अर्धा चम्मच लाल मसाला ॲड केला आहे. वरतून चवीनुसार मीठ ॲड करा आणि इथे दोन ते तीन चम्मच मी इथे तेल ॲड केलं आहे. आणि सुरुवातीला आता इथे सगळे ड्राय इंग्रेडियंट्स जेवढे आहेत तेवढे सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. पाण्याचा थोडाही वापर इथे सुरुवातीला करायचा नाही आहे. तर ही recipe नक्की तुम्ही पूर्ण लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा. आता इथे थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला इथे एक कणिक मळून घ्यायची आहे. जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो त्याच्यापेक्षाही आपल्याला ही कणिक घट्ट मळून घ्यायची आहे. आपल्याला ही कणिक अशी मऊ मळायची नाही आहे. इथे आपल्याला घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. पुऱ्यांसाठी आपल्याला इथे ही एक मेन टीप आहे. तर कणिक जी आहे आपली ती मऊ नको आहे, घट्ट कणिक आपल्याला इथे हवी आहे. तर थोडं थोडं पाणी ॲड करून ही कणिक व्यवस्थित जास्त वेळ मळायची आहे आपल्याला. असं नाही की सुरुवातीला फक्त एक गोळा केला आणि तो असं कडक झाला किंवा निब्बर झाला तर आपण लगेच इथे थांबून घेऊ. तर आपल्याला इथे भरपूर वेळ मळून घ्यायचं आहे. एक सात ते आठ मिनटं व्यवस्थित इथे कंटिन्यू आपल्याला मळत राहायचं आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे कणिक मळून झालं आहे तर इथे मी दहा मिनटं झाकून त्याला रेस्टला ठेवलं होतं. तर दहा मिनटं झाल्यानंतर पोळपाटला आपल्याला पुन्हा थोडंसं तेल लावून परत एकदा एक दोन ते पाच मिनटं मळून घ्यायचं आहे. सेकंड ट्रिक हीच आहे की आपण हे दहा मिनटं याला रेस्ट करायला ठेवायचे, नंतर पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथे त्याच्यानंतर अगदी छोटे छोटे साईजचे आपल्याला गोळे करून घ्यायचे, त्याला तेल लावून असं आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाड पण लाटायची नाही, अगदी मीडियम लाटायची. जास्त जर पातळ लाटली तर ती तेलात एकदम अशी व्यवस्थित तळली नाही जाणार, ती फुलणार पण नाही आणि खायलासुद्धा कडक लागेल. तर इथे मी सुरुवातीला दोन अशा करून दाखवल्या तुम्हाला.
तर अशा करायला ॲक्च्युली खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला एक अशी माझी एक नेहमी मी अशा पद्धतीने पुऱ्या करते, तर तेही मी तुम्हाला दाखवते. एक आपल्या चपातीसाठी जेवढा गोळा लागतो त्याच्यापेक्षा थोडा जास्त इथे मी गोळा घेतला आहे. त्याला आपलं कोरडं गव्हाचं पीठ लावून एक मोठी मी इथे पोळी लाटून घेणार आहे. ती पोळीसुद्धा आपल्याला जास्ती जाड पण नाही लाटायची आणि बारीक पण नाही लाटायची आहे, मीडियम मीडियम आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे. तर अशी इथे मीडियम साईजची चपाती इथे आपल्याला लाटून घ्यायची आहे. इथे मी व्हिडिओ जास्त लॉंग नको व्हावा त्यामुळे इथे मी थोडासा स्पीड वाढवला आहे. तर अशी प्रोसेस झाल्यानंतर इथे मी एक स्टीलच्या डब्याचं झाकण घेणार आहे. तुमच्याकडे जर एक वाटी असेल मोठ्या साईजची तर ती पण तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्याने मी अशा आता कट्स करून घेणार आहे, म्हणजे ते पोळीवर ठेवून असं वरतून प्रेस करायचं आणि बरोबर आपल्या गोल शेपची पुरी कट होती. तर माझ्याकडे याच्यापेक्षा थोडं मोठं झाकण नव्हतं, तुम्ही याच्यापेक्षा थोडं मोठं पण घेऊ शकता, कारण याची साईज बघू शकता तुम्ही, पुऱ्यांची साईज छोटी झाली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की किती पटापट आपल्या पुऱ्या होत आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही पुऱ्या इथे कट्स करून घ्या आणि एकदमच छान त्याला परफेक्ट गोल शेप पण आलेला आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल का एखादी पुरी इथे जाड वाटते तर ती तुम्ही पुन्हा एकदा वरतून परत एकदा त्याच्यावरून लाटणं पण फिरवून घेऊ शकता, म्हणजे पुन्हा एकदा थोडंसं लाटण्याने प्रेस करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता की माझ्या एकाच चपातीमध्ये इथे सात पुऱ्या रेडी झाल्या आहेत. इथे मला थोडंसं एक पुरी जी आहे ती मला थोडीशी जाड वाटली, तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवण्यासाठी एक लाटून दाखवते की मी याला थोडंसं लाटून घेतलं आहे. आता थर्ड ट्रिप म्हणजे अशी की इथे तेल आपल्याला एकदम व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये पुऱ्या टाकायच्या आहेत. कारण तेल जर गरम नसेल आणि त्यात पुऱ्या टाकल्या तर मग त्या पुऱ्या फुलणार पण नाही आणि कडक बनतील. आणि सेकंड थर्ड टिप झाली ही. आणि फोर्थ टिप म्हणजे अशी की आता आपण इथे सुरुवातीला जेव्हा आपल्याला तेल गरम करायचं होतं आपण सुरुवातीला गॅस इथे फुल ठेवला, म्हणजे जेव्हा आपण पुऱ्या तळायला टाकतो तेलात तर तेव्हा गॅस फुल ठेवायचा आणि त्याच्यानंतर गॅस लगेच हा मीडियम करायचा आहे, आपल्याला फुल ठेवायचा नाही आहे, मीडियम टू लोमध्येच ठेवायचा आहे. त्यामुळे मी काय होतं की पुऱ्या व्यवस्थित तळल्या जातात. जर आपण फक्त हाय फ्लेमवर जर पुऱ्या तळल्या तर त्या आतून पूर्ण कच्च्या राहतात आणि त्याला तेल पण फार लागलेलं राहतं. त्यामुळे इथे आपल्याला पुऱ्या मीडियम साईजमध्येच सॉरी मीडियम फ्लेममध्येच तळायच्या आहेत. आणि आता इथे माझी मीडियम साईजचीच कढई आहे, तर या कढईमध्ये फक्त मी फक्त तीन तीन पुऱ्या ॲड केल्या आहेत आणि आपल्याला इथे जास्त पुऱ्या पण ॲड करायच्या नाही आहे ॲट अ टाईम, कारण याने काय होतं की जी सुरुवातीला जी आपण पुरी टाकली ती ती व्यवस्थित तळली जाणार नाही. त्यामुळे सुरुवातीला दोन तीन दोन तीनच पुऱ्या आपण इथे तळून घ्यायच्या आहेत.
तर पुरी तर सगळ्यांचीच फेवरेट असते आणि पुरी ही तुम्ही श्रीखंडासोबत खा, खीरसोबत, बटाट्याच्या भाजीसोबत सोबत, छोलेच्या भाजीसोबत, वांगे बटाट्याची भाजीसोबत, सगळ्यासोबतच अगदी छान लागतात. इथे माझ्या पुऱ्या तळून झाल्या आहेत आणि या छोट्या छोट्या पुऱ्या माझ्या मुलीने केल्या आहेत. तिला पण फार हौस होती म्हणून ती पण माझ्या साईडला उभी राहून पुऱ्या केल्या आणि तिचं म्हणणं होतं की माझ्या पण पुऱ्या तू व्हिडिओमध्ये दाखव, त्यामुळे मी या त्या पण तळल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या पुऱ्या किती छान फुलल्या आणि किती छान इथे recipe आपली झालेली आहे आणि एकदम मऊ झाल्या या पुऱ्या. तुम्ही एक तासाने, दोन तासाने, तीन तासाने खाल्ल्या किंवा दुसऱ्या दिवशी जरी खाल्ल्या तरी त्या अशाच मऊसूत लागशील. तर कशी वाटली व्हिडिओ मला नक्की सांगा अँड thanks for watching.